कुणबी एकता मंच माणगावतर्फे मौजे पहेल इथं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. नेहमीच शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या कुणबी एकता मंच माणगाव यांच्या वतीनं मौजे पहेल इथं जिल्हा परिषद शाळेच्या आवारात तसेच स्मशानभूमी आवारात वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात मंचाच्या अनेक सदस्यांनी सहभाग घेत वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून दिले. यावेळी पहेल ग्रामपंचायतीचे उपसरपंच हरिदास खराडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की कुणबी एकता मंचाच्या पुढाकारामुळे आमच्या गावात वृक्षारोपणाची संधी मिळाली. याबद्दल मंचाचे आभार मानतो आणि पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा देतो. कार्यक्रमास अध्यक्ष विनेश डवले, ॲडव्होकेट प्रदीप शिंदे, सुधाकर करकरे, सुजित भोजने, निलेश केसरकर, अमित दांडेकर, मुकेश भोस्तेकर, मोहन शेडगे, निवेश शिर्के, प्रवीण ठेंबे, महेश तळवलकर, प्रसाद मांजरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पहेल जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, उपसरपंच हरिदास खराडे, ग्रामपंचायत सदस्य गणपत खराडे, प्रवीण खराडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील खराडे, ग्रामपंचायत कर्मचारी तन्मय अंधेरे आणि पहेल ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुणबी एकता मंचाच्या सर्व शिलेदारांनी अथक मेहनत घेतली. कार्यक्रमानंतर पहेल ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व मान्यवरांच्या यथोचित सत्कार करण्यात आले. शेवटी अध्यक्ष विनेश डवले यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रम समाप्त झाल्याचं सांगितले.